नमो बुद्धाय, जय भीम. मी ज्योती गायकवाड. आपण उभे आहोत संघमित्रा बुद्ध विहाराच्या प्रांगणात. संघमित्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने येत्या 27 तारखेला या भव्य दिव्य वास्तूचा लोकार्पण सोहळा आयोजित केलेला आहे, साधारण सकाळी 6 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. आणि या सोहळ्याची पूर्वतयारी म्हणून आज या ठिकाणी जे काही मंडप टाकण्यात आला त्याचं भूमिपूजन या ठिकाणी संघमित्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, उपासक, उपासिका, ज्येष्ठ मंडळी यांच्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेला आहे. येत्या 27 तारखेला होणाऱ्या लोकार्पण सोहळ्यासाठी आज या ठिकाणी मंडपाचे भूमिपूजन संघमित्रा सामाजिक संस्थेचे सर्व ज्येष्ठ कनिष्ठ पदाधिकारी तसेच उपासिका, उपासक या सर्वांच्या वतीने या ठिकाणी त्रिसरण व पंचशील घेऊन या ठिकाणी संपन्न झालेले आहे. खरं तर आजचा दिवस हा अतिशय हर्षोल्लासाचा आहे, कारण की ठरवल्याप्रमाणे जे 2 वर्षापूर्वी आम्ही संघमित्रा बुद्ध विहाराच्या वतीने किंवा संघमित्रा सामाजिक संस्थेला जे काही वचन दिलेलं होतं की आपल्या परिसरात भव्य दिव्य असं ऐतिहासिक बुद्धविहार उभारू, आणि तो शब्द आज पूर्ण झालेला मला वाटतो, कारण आपण सर्व ज्येष्ठ, कनिष्ठ आणि सर्व उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित आहात. आज आपल्या या प्रांगणामध्ये आपल्याला हे भव्य दिव्य बुद्धविहार या ठिकाणी दिसत आहे आणि वैशाख पौर्णिमेला दिलेला हा शब्द या ठिकाणी बघा, माघ पौर्णिमा येऊन गेली आणि या माघ पौर्णिमेपर्यंत आपण पूर्ण करून दिलेला आहे आणि असं सुंदर एक बुद्धविहार आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सदा सुधार योजनेतनं आपल्याला जवळजवळ 1 कोटीचा निधी आपण शासनामार्फत मंजूर करून आणलेला होता आणि त्यातला 1 रुपयाही कुठेही न जाता किंवा कुठलाही भ्रष्टाचाराचा त्याला मागमूस न लागता अतिशय सुंदर पद्धतीने आपल्या या प्रांगणात इतक्या भव्य दिव्य मोठ्या प्रमाणावर आपल्याला हे बुद्धविहार लाभलेला आहे. खरोखर सामाजिक संस्थेच्या सर्वच ज्येष्ठ पदाधिकारी असतील, सभासद असतील, त्यांचंही तितकंच कौतुक करण्यासारखं आहे.
नमो संघाय. संघमित्रा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने येत्या दिनांक 27 फेब्रुवारी वार गुरुवार रोजी या संस्थेच्या अंतर्गत जी भव्य दिव्य अशा बुद्धविहाराची वास्तू या ठिकाणी साकारलेली आहे, ज्यांच्या अथक प्रयत्नातून ही वास्तू निर्माण झालेली आहे, समाजभूषण आदरणीय अनिल भाऊ गायकवाड, त्यांच्या सहचारिणी समाजरत्न ज्योतिताई गायकवाड यांनी या कार्यक्रमाचं आयोजन करून आपणा सर्वांना हा बुद्धविहाराचा लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने हे बुद्धविहार लोकांसाठी लोकार्पण होत आहे आणि म्हणून हा ऐतिहासिक भव्य दिव्य असा सोहळा पूजनीय भिक्खू संघाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरातून येऊन या ठिकाणी जो धार्मिक संस्कार विधी आहे तो या ठिकाणी संपन्न होणार आहे. सकाळी सर्व विपश्यी साधक साधिका या ठिकाणी येऊन सर्वप्रथम या ठिकाणी विशेष ध्यान सत्रामध्ये सहभाग घेतील. त्याचप्रमाणे या परिसरातून बुद्ध रूपाची आणि भीमरूपाची या ठिकाणी भव्य दिव्य अशी धम्मरॅली सुद्धा आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे पूजनीय भिक्खू संघाच्या हातून या ठिकाणी धम्मध्वजारोहण होणार आहे. या बुद्धविहाराचे लोकार्पण ज्यांच्या हातून होत आहे ते उद्घाटक पूज्य भंते ज्ञानज्योती महास्थवीर व त्यांचा पूजनीय भिक्खू संघ यांच्या हातून हे उद्घाटन संपन्न होऊन त्यांची विशेष अशी धम्मदेशना सुद्धा आयोजित केलेली आहे. त्यामुळे आपण सर्व नाशिक जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, साधक साधिका व सर्व बौद्ध जनतेने या एकदिवसीय धम्म सोहळ्यामध्ये तन मन धनाने सहभागी होऊन धम्मदेशनेचा, विशेष धम्मदेशनेचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे पूजनीय भिक्खू संघासाठी या ठिकाणी संघदान सोहळा सुद्धा होणार आहे. यामध्ये पूज्य भिक्खू संघाला आपण अष्टपरिष्कार दान, फलार दान, आर्थिक दान, चिवर दान, औषध दान देऊन आपण आपली दान पारमिता पूर्ण करू शकता. आणि म्हणून असा हा आगळा वेगळा नेत्रदीपक या ठिकाणी बुद्धविहाराचा भव्य ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना संघमित्रा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जनतेच्या प्रबोधनासाठी सुद्धा बुद्ध भीम गीतांचा ऑर्केस्ट्रा सुद्धा पी कुमार धनविजय दादा प्रस्तुत या ठिकाणी ऑर्केस्ट्रा सुद्धा सायंकाळी संपन्न होणार आहे. या सर्व कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी संघमित्रा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आयोजक या नात्याने आपणा सर्वांना विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.